नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर आज आम्ही निघालोय माझ्या आजोळी. तर आज दिवसभरात काय आम्ही मजा मस्ती करतो, तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की बघा.
Stay tune.
तुम्ही जर आमचा या आधीचा व्लॉग बघितला असेल, गावाकडची गोष्ट, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला माझ्या आजोळची सफर करून दिलेली आहे. तर माझा आजोळ आहे जेवळी. जेवळीला जाताना ऑन the way लागतो नळदुर्ग, नळदुर्गचा किल्ला. जर तुम्ही या किल्ल्याला व्हिजिट केला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या किल्ल्यातला जो नरमादी धबधबा आहे तो खूप प्रसिद्ध आहे आणि तुम्ही जे स्क्रीनवर पाणी पाहत आहेत हे धबधब्यातून आलेलं पाणी आहे.
जेवळी गाव येण्यापूर्वी आपल्याला काही पडीक वाडे दिसतील. तर हे वाडे आहेत 1993च्या भूकंपामधील. जेव्हा इथे भूकंप झाला तेव्हा हे वाडे सगळे पडले आणि सरकारने इथल्या लोकांना दुसरी जागा आणि घरं बांधून दिली आणि ज्याला आता आपण जेवळी हे गाव म्हणतो. तर जे आता स्क्रीनवरती पाहतो ते आहे जुनं जेवळी. आणि फायनली आपण पोचले आहोत जेवळीमध्ये.
यावेळेस आम्ही जेवळीमध्ये जास्त काही शूट केलं नाही, कारण लास्ट टाईम तुम्हाला व्लॉगमध्ये आम्ही दाखवलंच. मग आम्ही शेताला गेलो आणि थोडी मजा मस्ती केली. आई आणि विशाल भाऊजी फर्स्ट टाईमच जेवळीला आले होते, सो आईंना पण शेतामध्ये दाखवलं सगळं.
मावशीच्या हातची पुरणपोळी खाऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आज जेवळीसोबतच आमचं मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे अजून एक प्राचीन मंदिर जे आहे नळदुर्गमध्ये. लहानपणापासून कित्येक वेळा सोलापूर हैदराबाद या हायवेवरून आम्ही गेलो आहेत, पण कधीच या मंदिराकडे जायचा प्रसंग आला नाही. पण आज आम्ही ठरवूनच आलो होतो की या मंदिराला नक्की भेट द्यायचं आणि प्रभू श्रीरामांचे दर्शन घ्यायचे म्हणजे घ्यायचे. प्रभू श्रीरामांच्या 14 वर्षांच्या वनवासामध्ये त्यांनी महाराष्ट्रात देखील खूप ठिकाणी वास्तव्य केलं. त्यापैकीच हे एक ठिकाण म्हणजेच रामतीर्थ. बऱ्याच लोकांना या मंदिराबद्दल आणि या मंदिराच्या इतिहासाबद्दल माहिती नाही, त्यामुळं म्हणलं की आज इथं जाऊ, दर्शन घेऊ आणि इथला व्लॉग बनवूच. घनदाट झाडी, स्वच्छ बाग, सुंदर परिसर व भव्य मंदिर अशी या भागाची रचना होती. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन पुढे गेल्यानंतर सर्वप्रथम होतं उजव्या बाजूला प्रभू श्रीरामांचा भव्य गाभारा. त्याच्यासमोरच होतं श्रीराम भक्त हनुमानाचे मंदिर आणि या दोघांच्याही समोर होतं शिवलिंगाचे मंदिर. तर इथे पुजारी आहेत, ते आपल्याला या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. चला पाहूया.
हे मंदिर राम लक्ष्मण सीता तिघं भाऊ म्हणजे ते नाशिकमध्ये 11 वर्ष राहिले चित्रकूटमध्ये आणि नाशिकमध्ये येऊन सीताहरण झाली. मग इथं राम लक्ष्मण आले, मुक्काम केले दोघं भाऊ. हे बोरी नदी आहे, बोरी नदीला पाणी नव्हतं, वाळलेली होती, बाण मारून पाणी काढले. रामेश्वरला सीता मिळाल्यानंतर पुष्प विमान डायरेक्ट त्यांनी कुठे गेले? अयोध्येला गेले. अयोध्याहून दशरथला सोडून सहकुटुंब परिवार पुन्हा इथं मी महादेवाच्या पिंडीची पूजा केलतो म्हणून राम सगळ्याला घेऊन येत आहे.
या ठिकाणी बघतोय आपण की श्रीरामांनी ज्या पिंडीचं पूजा स्थापना आणि पूजा केली होती ती महादेवाची पिंड या ठिकाणी आहे. प्रभू श्रीरामांना स्मरून त्यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पूर्ण परिसर पाहिला. खूप छान होता, वातावरण अगदी मस्त होतं इथलं. त्यानंतर ज्या प्रकारे स्वामींनी सांगितलं होतं की प्रभू श्रीरामांनी बाण मारून तिथून पाणी काढली होती, त्या कुंडाकडे आम्ही जाण्यासाठी निघालो. स्क्रीनवरील जो कुंड तुम्ही पाहतायत याच ठिकाणी प्रभूंनी बाण मारून येथे पाणी काढलं होतं. आता सध्या या ठिकाणी कमळाची झाडं लावून त्याला व्यवस्थित बांधकाम वगैरे करून त्या जागेला सुरक्षित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
असं काहीसं ऐतिहासिक ऐकल्यावर पाहिल्यावर किती मस्त वाटतं ना. आम्हालाही ही जागा खूप आवडली, खूप आवडलं आम्हाला मंदिर आणि आम्ही तुम्हाला नक्कीच सजेस्ट करू की तुम्हीसुद्धा या मंदिराला नक्की व्हिजिट करा. आणि तिथून आम्ही निघालो घरी जाण्यासाठी आणि जाता जाता आम्ही नळदुर्गच्या धरणावरती थांबलो होतो, जिथून नळदुर्ग किल्ल्यावरून पाणी येतं. तिथं थोडेफार व्हिडिओज काढले, फोटोज काढले आणि आम्ही तो दिवस संपवला. मस्तपैकी चहा घेत, पाऊस पडत होता, त्याबरोबर चहाची मजा वेगळीच होती. आणि अशा प्रकारे हा व्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर जाता जाता होऊन जाऊ दे एकदा जय श्रीराम. धन्यवाद.